नमस्कार मी विनोद बाळासाहेब गोंदकर मी प्रभाग क्रमांक चार मध्येच राहतो आणि मी प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी करतोय माझं चिन्ह अपक्ष उमेदवारी करतोय माझं चिन्ह बॅट आहे अनुक्रमांक नंबर तीन आहे माझी मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे माझे आई वडील शेती करतात आणि मी आ, या इथेच लहानचा मोठा झालोय आणि माझा संपर्क मी लहानपणापासून ह्याच लोकांमध्ये आहे माझ्या आई वडील ह्या लोकांशी एक नातं कौटुंबिक नातं जुळलंय त्यामुळे मी या उमेदवारी करण्याचा इच्छुक होतो आणि मी ती उमेदवारी केली खरं तर मला समाजसेवा करायची मला राजकारण करायचं नाही नगरसेवकाचा जो अर्थ असतो की लोकांची सेवा करणे मला ते पदासाठी राजकारण करायचं नाही मला पदासाठी नगर परिषदमध्ये जायचं नाही लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजे माझ्या वार्डातले लोकांना सर्वसामान्य नगरसेवक भेटला पाहिजे जेणेकरून तो उपलब्ध होईल आणि तो प्रभागामधलाच असेल मी सव्वीसशे सहासष्ट या प्रभागात मतदार आहे मी प्रत्येकापर्यंत घर टू घर जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतो आहे आमच्या इथे रो रोडचा प्रॉब्लेम आहे लोकांना रहिवाशी टाय भेटत नाही आहे रहिवाशीसाठी लोकांचे घरं म्हणजे माजी नगरसेवकांचे घरं पाहत फिरावं लागत आहे त्यांना सहजासहजी काहीच उपलब्ध होत नाही खूप आडी अडचणी लोकांच्या आहेत त्या मला सोडवायच्या आहे आणि त्या सहजासहजी सोडवण्यासाठी मी प्रभागातला रहिवाशी आहे म्हणून मी उमेदवारी करतो आहे रोडचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे जे आदिवासी लोक इकडे राहतात भिल्ल समाज त्यांचा रोडचा प्रॉब्लेम आहे स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहे त्यांचे काही आधार कार्डचे प्रॉब्लेम आहे त्यांना रेशन कार्ड नाही आहे त्यांना रेशन भेटत नाही असा सगळा प्रॉब्लेम आहे प्रभागामध्ये झालं नाही त्यांनी समस्या जाणून घेतल्या नाही तो ऍक्च्युली हा प्रभागाला नगरसेवक हा कधी रहिवासी भेटलाच नाही म्हणून ते प्रॉब्लेम त्यांना कळालेच नाही आणि लोक त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचे पिया असेल त्यांचे हॉटेल्स त्यांच्या गाड्या ते भेटणार कुठे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असल्यामुळे ते सहजासहजी उपलब्ध उपलब्ध झाले नाही लोकांना अनुभव तर खूप सारे लोकांचे असे आहे की आम्हाला वार्डातला रहिवासी नगरसेवक पाहिजे जो सहजासहजी उपलब्ध झाला पाहिजे सर्वसामान्य पाहिजे आणि युवक पाहिजे ज्या तळमळीने आम्ही एकदा काम सांगितल्यावर त्यांनी ते हक्कानी केलं पाहिजे आम्ही हक्कानी त्याच्यापर्यंत जाऊ जाऊ शकलो पाहिजे त्याच्या घरापर्यंत आपण जाऊ शकलो पाहिजे असा नगरसेवक लोकांना पाहिजे अडचणी तर खूप आहे पण समस्या निराकर करणारं कोणीच नाही आहे मी गेले नऊ वर्षापासून या सामाजिक कार्य करतोय समाज कार्य करत करत असताना मी लोकांशी माझं कौटुंबिक नातं जोडलंय खर तर हा प्रभाग म्हणजे माझा मतदार नसून हे माझं कुटुंब झालंय आणि त्यांच्या सगळ्या काही ज्या प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे मला माहिती आहे म्हणजे कुणा कुणाचा काय प्रॉब्लेम हा मी जाणून आहे फक्त मला त्या पदाची गरज आहे मी जे जे शक्य होतं ते आत्तापर्यंत मी सगळं केलंय लोकांच्या स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम असेल कुणाला खराब पाणी यायचं कुणाला नळाला प्रेशर येत नव्हता ते सगळं मी नगर परिषदच्या माध्यमातून मित्रांच्या माध्यमातून मी ते खरं तर ही निवडणूक आता जनतेने हातात घेतली ही निवडणूक खर तर जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे ही निवडणूक आता पैशावर होणारी नाहीये आता प्रभागात तर खूप पैशाचं आमिष दाखवलं जात आहे पण सर्वसामान्य लोक त्याकडे जात नाहीये त्यांना सर्वसामान्य माणूसच पाहिजे कारण की पैशानी कामं होणार नाही हे त्यांना माहिती आहे म्हणून त्यांना सर्वसामान्य माणूस पाहिजे जेणेकरून तो माणूस कामं करील आणि हक्कानी ते जाऊ शकता आणि राहिला वयाचा विषय तर खरं तर खरंच माझं वय त्यांच्यापेक्षा कमी असेल त्यांचा जेवढं माझं वय त्यांचं त्यांचं तेवढं राजकारणात हे अस अनुभव असेल पण खरं तर त्यांच्या समस्या मी एक वयाने लहान आहे म्हणून ते मला सांगू शकतात ते मोठ्या फोर व्हीलरमध्ये हिंडणाऱ्या त्यांच्या ऑफिस असणाऱ्या पी ए असणाऱ्या लोकांना ते सांगू शकत नाही मी जेव्हा जातो ते मला एका मुलाप्रमाणे आपल्या भावाप्रमाणे ते मला सांगतात ते माझे आईवडील बनून आहेत कोणी भाऊ आहे कोणी बहीण आहे कोणी वहिनी आहे म्हणून त्या समस्या मला ते सांगू शकतात इतरांना ते सांगू शकत नाही इतर लोक ते ऐकत नाही ऐकून घेत नाही खरं तर हे लोक प्रचार सुद्धा मोठ्या गाड्यांमध्ये येतात आम्ही मोठ्या गाड्यांमध्ये फिरत नाही आम्ही मतदारांपर्यंत जातो पायी जातो टू व्हीलरवर जातो त्यांच्यापर्यंत पोचतो त्यांच्या घरामध्ये बसतो आम्ही जेव्हा जेव्हा जिथे जिथे जातो आम्ही कधी खुर्चीचा वापर करत नाही आम्ही खाली बसतो सर्वसामान्य लोकांच्या घरात जातो कारण माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी मी सर्वसामान्य घरातूनच आलेलो मुलगा आहे मी सर्वसामान्यच आहे माझ्या आईवडील आज पण शेतीच करता मी माझं कुठले हॉटेल नाही आहे मोठे मोठे बिझनेस नाही आहे मी फोर व्हीलरमध्ये फिरत नाही आहे त्यामुळे मी ते सर्वसामान्य आहे म्हणून मी जनतेत जातोय जनतेच्या जा समस्या जनते सर्वसामान्य असल्यामुळे जनता मला समस्या सांगते विकासाच्या मुद्द्यावर मी मतदान मागतोय जेणेकरून आज रोडचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे पूर्ण शहरामध्ये रोडचा रोड झाली आहे पण आपल्या प्रभागात रोड झालेला नाहीये रहिवाशी दाखला भेटत नाहीये लोकांच्या न आता एक वाघमाळा आहे तिथे एक पाण्याची टाकी आहे स्वच्छ पाणी येत नाही आहे तर त्या ते, ते कोणी आज पंचवीस वर्ष जाणूनच घेतलं नाही किंवा तिथे नगरसेवक खूप झाले किंवा होणार आहे तर त्यांनी ते जाणून ते सोडवले पाहिजे हा माझा प्रचार चालू आहे आणि ते मी करणार मी तो त्या शब्द त्यांना दिलाय की तो मी ते प्रश्न सोडवणार शहरात विकास आहे पण प्रभागात विकास झाला नाही आहे ना आता गणेश बंधारात गणेश बांधारा लगत गेले तर आत्ता ते इलेक्शन लागायचं तर डीने ते केलं आहे याच्या आधी ते साफ नव्हतं तिथं कोणीतरी वासरं आणून टाकायचं ते कुत्रे खाय ते कुत्रे खात होते ते चावा घ्यायचे हे तेव्हा कोणीच बघितलं नाही शिर्डी शहराचा विकास झाला हे मान्य आहे पण आमच्या प्रभागाचा झाला नाही आमच्या प्रभागाला तसा नगरसेवक भेटला नाही नाते माझे जे नऊ दहा वर्षात माझ्या आईवडिलांचे वीस तीस वर्षाचे संबंध आहे माझे नऊ वर्षात मी जे काम केलं आहे कोविडमध्ये मी लोकांपर्यंत पोचलो आहे त्यात किराणा असेल भाजीपाला असेल फवारणी असेल हे मी केलंय जेव्हा कोणी येत नव्हतं तेव्हा मी तिथे उपलब्ध होतो शिर्डी शहरामध्ये केलं प्रभागामध्ये कोणी केलं नाही ना प्रभागामध्ये कधी कोणी पोहोचलं नाही स्वतःचं घर सोडून हे कधी बाहेरच पडले नाही कारण हे स्वतःच्या जीवाला घाबरत होते मी घाबरलो नाही जेव्हा मी कोविडमध्ये लोकांमध्ये गेलो तेव्हा माझ्या आईवडील कोविड क्वारंटाईन होते त्याच्या नंतर माझ्या आईवडील क्वारंटाईन झाले पण मी घाबरलो नाही मी लोकांच्या समस्या सोडायसाठी तत्पर राहिलो मी त्याला घाबरलं नाही कारण मला ही जनता महत्वाची वाटली हे माझं कुटुंब आहे हे मला महत्वाचं वाटलं म्हणून मी त्यांना ती सेवा देऊ शकलो किंवा त्यांना मी मदत करू शकलो मी बलाढ्य नाहीये पण कमीत कमी मी लोकांचा प्रश्न जाणून घेऊ शकतो मी त्यांच्यावर आलेले दिवस जाणून घेतले म्हणून मी लोकांपर्यंत पोहोचलो आणि त्यांना मदत केली आणि असा उमेदवार याचंच तर आम्हाला सगळ्यांना दुःख आहे की उमेदवार प्रभागातला शोधायला पाहिजे होता तो निवडून आपण सगळ्या सर्वसामान्य लोकांनी तो निवडून दिला असता उमेदवार देताना खरंतर विचार करायला पाहिजे होता एक पहिली गोष्ट म्हणजे तो प्रभागामधला स्थानिक पाहिजे होता दुसरी गोष्ट तो आजी माजी नको होता खर तर आजी माझी यासाठी नको होता कारण त्या इथून ते आजी राहिलेले होते माझी राहिलेले होते त्यांनी इथे कधीही जनतेच्या त्यांना नाव पण माहीत नाही घर पण माहीत नाही त्यांनी कधी लोकांपर्यंत ते पोचलेच नाही लोक जेव्हा त्यांच्यापर्यंत जायचे तेव्हा ते त्यांना ते विचारायचे तुम्ही राहतात कुठे तुम्ही मतदार कुठले तुम्ही आम्हाला मतदान केलंय का ऍक्च्युली जेव्हा आपण त्या पदावर जातो तर आपण कुणाला कुणी मतदान आपल्याला केलं आहे की नाही यापेक्षा आपण त्या पदावर आहे आणि जो आपला विरोधक पण राहतो तो त्यावेळेस आपण सगळ्यांना समान भावना धरली पाहिजे सगळ्यांना व्यतिरिक्त आणि सगळ्यांचे काम केले पाहिजे नाही शंभर टक्के आहे ना ज्यांना उमेदवारी केली आहे ते नऊ वर्षानंतरच आले हे इत, ते तर आत्ता लागले काम करायला दिवाळीमध्ये दे त्यांनी जे काही गिफ्ट वाटले तेव्हा ते काम करायला लागले मित्र नऊ वर्षात खूप सारे कामं केले छोटे मोठे खूप सारे सर्वसं मी आज पण कुठल्याही एखादे भागात गेलो तर माझे नाव सगळ्यांचे तोंडपाठ आहे मी प्रत्येक कुटुंबाला ओळखतो त्या कुटुंबातली महिला महिलांना mm. ओळखतो वृद्ध लोकांना मी ओळखतो त्यांच्यान माझे संबंध आहे ते मला एक मुलगा म्हणून जवळ करतो आज ते मला एकदम म्हणजे भावनिक नातं माझं त्यांचं जुळलेलं आहे की मी लहानसा मोठा त्या लोकांसमोरच झालो असे काही लोक असंख्य लोक आहेत की ज्यांनी मला त्यांच्याबरोबर माझं लहानपण गेलंय त्यांचे माझे कौटुंबिक रिलेशन झाले ते माझ्या घरी सहजासहजी येऊ शकतात माझ्या घरी काय मी माझ्याकडे जे माझी लढाई आहे ती खर तर धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे ही जनशक्तीने मला पुढं केलंय म्हणून मी आज उभा राहिलोय मी उभाच त्यांच्यासाठी राहिलोय मला उभं राहायची निवडणूक करा मी सर्वसामान्य फॅमिलीतून आलो मला निवडणूक करायची कुठली गरज नव्हती पण ते लोकांचे प्रश्न जाणून घ्यायलाच कोणी नाही ते सोडवायला कोणी नाही म्हणून मला या सगळ्या विषयात पडावं लागलं खरं तर लोकांना दिवाळी फक्त सर्वसामान्यात करायची इच्छा व्यक्त होते ती इलेक्शनच्या वेळेसच होते निवडणूक जेव्हा लागेल तेव्हाच त्यांची दि त्यांना असं वाटते की आपण दुसऱ्याची दिवाळी केली पाहिजे इतर वेळेस त्यांना दिवाळी दिसत नाही पण त्यांनी सर्वसामान्याची दिवाळी कशी चांगली होईल याचा विचार केला पाहिजे आपण एक लोकप्रतिनिधी आहोत आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे प्रत्येक दिवाळीला आपण लोकांना भेटलं पाहिजे त्यांना आपण काय मदत करू शकतो त्यांना आपण कशा शुभेच्छा देऊ शकतो हे केलं पाहिजे पण आता काय आहे की त्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे अमाप पैसा आहे त्यांना जनतेची गरज फक्त तेव्हाच पडते जेव्हा ते निवडणुकीत उभे राहतात तेव्हाच ते त्यांच्या पाया पडतात इतर वेळेस ते त्यांच्या फोर व्हीलरमध्ये खूप व्यस्त असतात त्यांना सर्वसामान्य जनता दिसत नाही हो त्यांच्या काचा कायमच बंद असतात आणि ते भेटतच नाही काचा बंद असण्यापेक्षा प्रभागात येतच नाही कारण त्यांचा यायचा राय जायचा रोडच वेगळा आहे ते ह्या प्रभागात राहिला नसल्यामुळे खूप साऱ्या लोकांना त्यांचं घरच माहिती नाहीये नाही नाही मी सांगतो काय मी जेव्हा पदावर नव्हतो तेव्हा मी लोकांमध्ये राहिलो नऊ वर्ष मला संधी याच्यासाठी हवी की मी रोज लोकांपर्यंत गेलो पाहिजे मी रोज असंख्य लोकांना भेटलो पाहिजे मी उभा आहे तर ह्या ह्या सगळं माझ्या मतदार लोकांसाठी माझ्या कुटुंब लोकांसाठी समस्या सोडवण्यासाठी उभा आहे मला ते करायचं आहे म्हणून मी निवडणुकीला स्वतः उभा आहे मला ते कुठेतरी खटकत आहे की आपल्या आजू लोकांच्या आजूबाजूच्या लोकांच्या समस्या सोडल्या जात नाहीये मग त्याच्यासाठी पर्याय काय तर प्रत्येकाला असं वाटतं शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजे पण लोकांच्या घरात आले पाहिजे तर मी मी दाई दाई। ते मी माझ्या अंगावर घेतले आणि स्वतः मी या निवडणुकीला सामोरं जातोय खर तर माझं चिन्ह हे बॅट आहे आणि ते अनुक्रमांक नंबर तीनला आहे मी माझ्या जे पॉम्पलेट बनवले पोस्टर बनवले त्यानुसार मी प्रत्येकाला ते समजून सांगवतोय हो दाखवतोय मी काही डेमो इ एम बनवले त्या, त्या ते मी दाखवतो आहे ते लोकांकडून क्लिक करून घेतोय असं मी तो सगळ्यांना सांगतोय वार्ड्यातील प्रभागातील प्रत्येक माणसापर्यंत मी पोचलो आहे माझं चिन्ह पोचलं आहे माझी कु कुटुंबातले असं आई असेल वडील असेल माझे आम्ही सगळे प्रत्येकजण प्रत्येक मतदारापर्यंत आज तरी पोहोचलोय नाही मी नागरिकांना एकच आवाहन करेन ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही मतदान मला फक्त मी सर्वसामान्य युवक आहे तुम्ही माझ्यापर्यंत येऊ शकतात माझ्या गळात हात टाकून माझी कॉलर पकडून ती समस्या तुम्ही सोडू शकतात कारण की मी तुमचा मुलगा आहे मी तुमचा भाऊ आहे मी कुठलाही आजी माझी नाही माझ्या माझ्या आजोबापासून तर माझ्या आई वडिलांपर्यंत कोणीही राजकारणात नाही त्याच्यामुळं मला ती काही खुर्ची चालवायची नाही मला समस्या सोडवायच्या त्यासाठी मी निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहे खरं तर मला ही निवडणूक करण्याची इच्छा नव्हती पण आमच्या प्रभागामध्ये काही उमेदवार आयात केला गेला आणि तो उमेदवार आयात असा केला की तो या इथून माझी नगरसेवक ते आधी राहिलेले होते आणि त्यांनी नऊ वर्ष कधी जनतेशी सर्वसामान्य लोकांशी संपर्क ठेवला नाही म्हणून माझ्या पूर्ण मित्रपरिवाराची असंख्य लोक जे माझे कौटुंबिक सदस्य राहिले आहेत म्हणजे सदस्य आहेत त्यांच्याशी माझं कौटुंबिक नातं जोडलंय त्यांनी सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली आणि मी त्यांनी मला पुढे केलं आणि मी निवडणुकीला उभा राहिलो खरं तर मी सगळ्या माझ्या मतदार बंधू आणि भगिनी तसेच माझ्या सर्व कौटुंबिक सदस्यांना मी विनंती करतो मी माझे चिन्ह हे बॅट आहे आणि अनुक्रमांक नंबर तीन आहे सगळ्यांनी याच्या अनुक्रमांक नंबर तीन हे बटन दाबून मला भर प्रचंड मताने विजयी करा आणि मी आपल्या सेवेत पाचही वर्ष असेल